परभणी येथे घडलेल्या संविधानाच्या विटंबनेच्या निषेधार्थ नाशिकच्या नांदगावमध्ये कडकडीत बंद पाळण्यात आला. यावेळी नांदगाव शहरातून जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला. यावेळी जोरदार घोषणाबाजी करत शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून या मोर्चाला सुरुवात करण्यात आली. यावेळी शहरातील महामानवांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन करत शहरातील विविध मार्गाने जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला. संविधानाचा सन्मान हाच देशाचा अभिमान, एकात्मतेची शान, भारतीय संविधान असे आशयाचे फलक घेऊन जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. दरम्यान कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. या मोर्चाची सांगता संविधान चौकात विविध संघटनेच्या नेत्यांची भाषणांनी करत संविधान वाचन करून पोलीस प्रशासन व तहसील प्रशासन यांना विविध मागण्यांचे निवेदन देत करण्यात आली. यावेळी बौद्ध समाजाचे हजारो कार्यकर्ते, महिला वर्ग यांच्यासह विविध पक्ष संघटनेचे पदाधिकारी मोर्चात रस्त्यावर उतरल्याचे पाहावयास मिळाले. आवाज जनतेचा न्यूज मराठी, नांदगाव.
आज जो 2 दिवसापूर्वी परभणी या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित संविधानाच्या प्रतिकृतीचा जो अवमान झाला त्याचा निषेध करण्याकामी आजचा हा मोर्चा आणि बंद पाळण्यात आला आणि व्यापारी वर्गाने जे आम्हाला सहकार्य केलं त्याबद्दल त्यांचा प्रथमतः मी आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. या देशामध्ये पुनश्च एकदा वर्णव्यवस्थेवर आधारित समाजव्यवस्था निर्माण व्हावी आणि त्या पद्धतीने ह्या देशामध्ये ह्या देशाची राज्यव्यवस्था त्या विचारांनी चालावी, या दृष्टिकोनातून ह्या देशाची जात्यांना धर्मांध प्रवृत्तीचे लोक सातत्याने असे प्रकार या देशामध्ये घडवून आणत आहे आणि यामागं असणारं जे षडयंत्र आहे याचा शोध आता आंबेडकरी जनतेने घेतलेला आहे आणि आता शासनाने घ्यावा अशी मी महाराष्ट्र शासनाला विनंती करतो. आणि आज जो आंबेडकर अनुयायांनी स्वयंस्फूर्तीने कुठलेही मतभेद लक्षात न घेता हा जो मोर्चा काढला त्या मोर्चामागं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला हजारो वर्षाच्या गुलामीतून जे मुक्त केलं तो मुक्तीचा दिवस आणि त्या मुक्तीचे मुक्तीदाता आमचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे आणि त्यांनी लिखित समता, स्वतंत्र, बंधुता आणि न्यायावर आधारित ह्या देशाची राज्यघटना आहे, संविधान आहे आणि त्याला हात लावण्याचा, त्याला विटंबना करण्याचा असा काही प्रकार यापुढे घडेल तर आंबेडकरी विचाराचे तमाम मानवतेवादी विचाराची माणसं रस्त्यावर येऊन तीव्र असं संघर्ष केल्याशिवाय राहणार नाही.